यादीमध्ये झालेल्या घोळाबाबत राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad यांनी mumbai highcourt याचिका दाखल केली आहे. निवडणूक आयोगाने मतदार यादीत सुधारणा करावी आणि मतदार यादीतला हा घोळ दूर करावा अशी मागणी आव्हाड यांनी केली आहे. आताच हा घोळ दूर केला तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत मतदार यादीत सुसूत्रता येईल असा दावा त्यांनी केला आहे.
संविधान तुम्हाला मतांचा अधिकार देतं आणि चुकांमुळे नवा यादीतनं नाव गहाळ होतं. त्याचबरोबर अनेक जण आठ आठ दहा दहा वेळा नाव येण्यासाठी अर्ज करतात, त्यांची नावंसुद्धा येत नाही, कारण का त्याचं जे प्रोसिजर आहे ते खूप क्लिष्ट आहे. आणि या सगळ्यात सुधारणा व्हावी म्हणून आम्ही एक पी आय एल दाखल केलेली आहे आणि त्या पी आय एलमध्ये आम्ही mumbai उच्च न्यायालयामध्ये शनिवारी पी आय एल दाखल झालेली आहे. माझी आपल्यामार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आणि जे कोणी संविधानावर प्रेम करतात त्यांना विनंती आहे की जर तुमचं नाव गहाळ झालं असेल, तुम्ही जर अप्लिकेशन केलं असेल, नाव आलं नसेल, तुम्ही जर मागच्या चार निवडणुकांमध्ये मतदान केलं असेल, त्याचे पुरावे तुमच्याकडे असतील, तर कृपया highcourt मध्ये इंटरव्हिनिंग ॲप्लिकेशन करावं.